दादांनी या ठिकाणी गावरान जातीचा bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती आणि तुम्ही कितीला घेतला?
पंचवीसशे.
अठराशेला.
साडे अठराशे.
तर मित्रांनो पंचवीसशे सांगायची किंमत होती, दादांनी अठराशेला खरेदी केला. पिलू छान आहे बघा. दोन मिनिटं थांबा फक्त. तर दादांनी या ठिकाणी bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्यांनी सांगितले होते की साडेतीन हजार रुपये.
तुम्ही कितीला घेतलाय?
आम्ही पंधराशे लगेच.
तर मित्रांनो तीन साडेतीन सांगायची किंमत होती, दादांनी पंधराशेला माल घेतला. पिलू छान आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढे आहेत बघा, पिलू चांगले आहेत, माल चांगला आणलेला आहे दादांनी. काय किंमत सांगितली दादा नगाची?
हा ही साडेसहा हजार रुपये.
नगाची काय किंमत सांगितली? साडेसहा हजार रुपये कान. काय कानाने मागितले तुम्ही?
आम्ही एकावन्न बावन्न मागितले.
बावनशेने मागितलेले आहेत.
हा,
का अपेक्षा शेवट किती सोडायचे आहेत?
शेवट मी चोपन्नशे सांगितले.
चोपनशे सांगितले. तर मित्रांनो साडेसहा हजार सांगायचे, एकावन्नशे मागणी झालेली आहे. चोपनशे पर्यंत दहा अपेक्षा आहे. पिलू चांगले आहेत, शोधा जवळ आहे मित्रांनो, शोधा झाला तर शंभर टक्के आपण शोधा दाखवू. बावनशे पन्नास ने माल मागून घेतला होता. किती? त्रेपन्नशेची अपेक्षा आहे तुम्हाला.
हा, त्रेपन्नशे.
तर मित्रांनो पन्नास वरून शोधा होऊ शकला या ठिकाणी. दहा त्रेपन्नशेची अपेक्षा आहे, बावनशे पन्नास मागितला होता. माल चांगला आहे बघा, काय हरकत नाही. तर या ठिकाणी मित्रांनो सहा नगांचा शोधा चालू आहे. माल चांगला आहे, गावरान जाते. पिलू छान आणलेत बघा. कोणाचा माल? तुमचा माल आहे. काय किंमत सांगितली होती नगाची? काय कानाची काय किंमत सांगितलेली होती?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार रुपये सुरुवातीला सांगितलेले होते.
हा,
आणि काय कानाने दिलेत आता?
आता दिले ते.
पाच हजार सातशे पन्नास. कोणी घेतलाय माल? तर दादांनी माल घेतलाय. हे दादा ते काय कानाने घेतले दादा माल?
ये पाच हजार सातशे.
कुठून आहे तुम्ही?
चोंडी जळगाव. चोंडी जळ.
चोंडी जळगाव. बरं, पाहायला चाललाय का माल सगळा?
हो, पाळायला.
सुरुवातीला काय किंमत सांगितली दादांनी?
हा,
सुरुवातीला काय किंमत सांगितली तुम्हाला?
सहा हजार.
सहा हजार रुपये सांगितलेले होते.
हा.
तर मित्रांनो बघा, माल चांगला घेतलाय दादांनी. चोंडी जळगावच्या दादा पाहायला माल चाललाय टोटल. पिलू छान आहेत बघा. त्या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ्या आलेत मित्रांनो, चोवीस ते पंचवीस नग आहेत टोटल. एक अडीच तीन महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय मला. चराईमधले मेंढे आहेत सगळे बघा. पिलू छान आहेत, क्वालिटी वन माल आणलेला आहे. लहानचा माल आहे. काय किंमत सांगितली नगाची? काय किंमत सांगितली कानाची? सहा हजार रुपये कान. मागणी झाली का काही?
हा, मग देवान गेले ना.
काय नगाने दिलेले आहेत?
सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये नगाने दिलेले आहेत. आणि सुरुवातीला काय किंमत सांगितलेली होती?
हा, पाच साडेपाच.
त्यांनी पाच साडेपाच मागितले होते. तुम्ही काय सांगितलेले होते?
आम्ही सात पर्यंत बोललो.
सात पर्यंत बोललेले होते. तर मित्रांनो सात पर्यंत बोललेले होते, पाच साडेपाच पर्यंत मागणी झाली होती, पण सहा हजार रुपये कान टोटल माल दिला गेलाय. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगले.
गावरान जातीमध्ये सात मेंढ्या आणल्या दादांनी. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे, क्वालिटी पण माल आणलाय दादांनी, एक नंबर माल आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली नगाची? नगाची काय सांगितले नगाचे?
हा नगाची नऊ हजार.
हम्म नऊ हजार रुपये कान.
खान पावणे सात.
काय मागणी झालेली आहे? पावणे सात. का अपेक्षा तुम्हाला?
आपण एकच होती बा पाच पन्नासची.
पाच पन्नासची, म्हणजे तुम्हाला सात साडेसात पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो पावणे सातने मागणी झालेली आहे, सात साडेसात पर्यंत किंमत सुद्धा चांगली सांगितली, काय हरकत नाही मित्रांनो. माल मोठा आहे दादांचा, पिलू छान आहेत बघा. सात साडेसात हजार पर्यंत अपेक्षा आहे दादांना. या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ्या आणले दादांनी, माल चांगला आहे, पाळण्यालायक माल आहे मित्रांनो. पिलू छान आणले त्या ठिकाणी. किती महिन्याचा माल आहे?
हा हा तरी चार एक महिन्याचा असेल.
किती महिन्याचा माल आहे? चार महिन्याच्या आसपासचा माल आहे.
हम्म.
काय किंमत सांगितली नगाची?
याची सांगायला नऊ हजार आहे.
नऊ हजार रुपये कानाची सांगितली.
हो, त्याची सात हजार पर्यंत झाली.
मागणी कितीपर्यंत झाली? का अपेक्षा तुम्हाला?
साडेसात हजार पर्यंत आले देऊन टाकायचे.
साडेसात पर्यंत आले तर देऊन टाकणार. तर मित्रांनो नऊ हजार रुपये सांगायची किंमत आहे, सात पर्यंत मागणी झाली आहे दादांना. साडेसात ते पावणे आठ हजार पर्यंत अपेक्षा आहे. पिलू चांगलेच बघा, माल चांगला आणला दादांनी या ठिकाणी. किंमत सुद्धा चांगली सांगितली, काय हरकत नाही, कारण की काही मेंढे मोठे त्याच्यामध्ये, पण सरलाट माल सांगून दिलेला आहे. पिलू छान आहेत. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणला दादांनी, क्वालिटी पण फील आहे, पाहण्यालायक माल आहे बघा. पिलू छान आणले, साडेपाच हजार रुपये कानाची किंमत सांगितली दादांनी. हो आपण सुद्धा कुठेपर्यंत होतो या ठिकाणी.
ए दादा, कसे करतो? एकावनशे एकावनशे एकावनशे
एकावनशे पर्यंत आले दादा ते. हो आपण सुद्धा कुठेपर्यंत होतो.
साडेचार देतो.
सत्तेचाळीसशे रुपये केले तरी नाही.
सत्तेचाळीस केले ती.
तुम्ही साडेचार.
हा, जाऊ दे, घ्यायचे आपल्याला.
हा, सत्तेचाळीसशे केले.
काय लवकर करायचे?
काय तुझी अपेक्षा काय शेवट?
सत्तेचाळीसशे मागितले दादांनी,
अजून पन्नास वर घ्या, द्या, चला द्या टाकून लगेच.
हा, चल जाऊ दे.
हा, का काय लोक पन्नास रुपये करता यावर बोललो शब्द हो, पन्नास रुपये करता काय आला?
दे दिसेल ते त्याला पुढे होईल. त्यांना द्यायची, त्यांना द्यायची, तुम्हाला द्यायची. कोणाला?
सत्तेचाळीसशे पन्नास पर्यंत
त्यांना मागितले ना,
हा,
मागितले,
एवढं कमी नाही केलं. हा. जागेवर कमी करू. त्यांनी शंभर रुपये पाच नाही मागितले.
काय भाऊ, मग तुमची मर्जी आता याच्यावर.
जाणारच लोक. चला, अठ्ठेचाळीस देत असेल तर द्या, नाही तर मग जाऊ दे.
हा, जाणार तर आहेच ते. नाही झाले आता.
नाही, आठे जाऊ दे, पन्नास
अठ्ठेचाळीसशे रुपये करून दिले आहेत.
पन्नास शंभर कमी करू.
पिलू चांगला आहे बघा,
शंभर तो काय आपल्याला ठोका टाकून नाही जायचं.
काय हो नाही.
शंभर पाच त्यांना मागायचं. ठोका टाकून नाही जायचं आपल्याला घ्यायचं.
अठ्ठेचाळीसशे ने शोधा झाला मित्रांनो या ठिकाणी. माल चांगला आहे बघा, पाव पण दिले तर ठीक.
मागे जाऊ दे, आपल्याला ठोका टाकून.
तर मित्रांनो अठ्ठेचाळीसशे पर्यंत शोधा लागला आहे. दादांना एकोणपन्नासशेची अपेक्षा आहे, पाच हजार सांगतोय दादा ते कानाचे, पण चार हजार नऊशे पर्यंत आले तर दादा ते माल सोडून देणार आहे. पिलू चांगले बघा या ठिकाणी.
तर बाबांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये मेंढ्या आणलेत बघा. पिलू चांगले आणलेत, क्वालिटी वन माल आहे, एक नंबर पिलू आहेत, पाहण्यालायक माल आहे. टोटल माल दिसायला चांगला आहे मित्रांनो. धनगर समाजाचे बाबांचे क्वालिटी वन माल आणला दादांनी. काय कानाची किंमत सांगितली बाबा?
हा,
काय नगाची किंमत सांगितली?
काय नाही सांग.
किती?
सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये कानाने. मागणी झाली का काही?
मग कमी झाली.
किती झालेली?
पाच हजार मागते.
पाच हजारने मागताय. का अपेक्षा तुम्हाला कितीपर्यंत सोडायचा आहे माल?
वर सहा हजार, आपण पाच हजार सहा सात तीन चारनी सांगितले.
साडेपाच, पाच तीनशे सांगितलेले आहेत बुवा तुम्ही. तर मित्रांनो बघा, सहा हजार रुपये कानाची किंमत सांगायची होती, पाच ने मागणी होऊन गेलेली आहे, पण पाच तीनशे ने दादांना अपेक्षा आहे. माल चांगला आहे बघा, क्वालिटी पण पिलंय, पिलू छान आणले दादांनी. तर मित्रांनो, बाजार पूर्णपणे संपलेला आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर दादांनी sakri मार्केटमधून बोकड खरेदी केला आहे, माल चांगला दिसायला. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
याची चार हजार रुपये सांगितले, आम्ही तेहतीसशे रुपये
तुम्ही कितीला घेतलेला आहे? तेहतीसशेला घेतलाय. तर मित्रांनो, चार हजार सांगायची किंमत होती, दादांनी तेहतीसशेला खरेदी केला. पिलू छान आहे. तर sakri मार्केटमधून मावशींनी बोकडाचं पिलू घेतलंय, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्याने आठ हजार.
तुम्ही कितीला घेतलाय?
सहा हजार.
सहा हजारला. तर मित्रांनो, आठ सांगायची किंमत होती, मावशींनी सहाला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये दादांनी जोडी खरेदी केली, माल दिसायला चांगला आहे, पाहण्यालायक माल आहे. व्यापाऱ्यांनी जोडीची काय किंमत सांगितलेली होती?
पाच हजार.
पाच हजार रुपये कानाचे सांगितले होते, जोडीचे दहा हजार.
एक एक मी तीन सांगितलं.
तुम्ही कितीला घेतली जोडी? सहा हजारला मागितलेले होते, घेतली कितीला आहे?
हम्म. हे चारला दिले एक.
तर मित्रांनो, चार हजार कान म्हणजे आठ हजारला जोडी खरेदी केली दादांनी. माल चांगला आहे बघा. दोन मिनिटं थांबा फक्त. तर दादांनी या ठिकाणी बोकड खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्यांनी सांगितले होते की साडेतीन हजार रुपये.
तुम्ही कितीला घेतलाय?
आम्ही पंधराशे लगेच.
तर मित्रांनो, तीन साडेतीन सांगायची किंमत होती, दादांनी पंधराशेला माल घेतला. पिलू छान आहे. दादांनी या ठिकाणी गावरान जातीचा बोकड खरेदी केलाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची? व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
पंचवीसशे.
आणि तुम्ही कितीला घेतला? अठराशेला.
साडे अठराशे.
तर मित्रांनो, पंचवीसशे सांगायची किंमत होती, दादांनी अठराशेला खरेदी केला. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, बाजार पूर्णपणे संपलेला आहे. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.